मंडळी, तर आज मी तुम्हाला आमच्या घरातलं घटस्थापना वगैरे दाखवणार आहे बरं का. तर कशी घटस्थापना मी केली तर ती पण तुम्हाला मी पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा बरं का. मी तुम्हाला एकदम व्यवस्थित दाखवणार आहे पूजा कशी मांडायची वगैरे. तर आता मांडून ठेवलेली आहेत, कारण की आराध्या छोटी आहे त्यामुळं डायरेक्टली तेव्हा शूट करता नाही आला, म्हणून मी नंतर करत आहे बरं का. तर पूर्ण व्हिडिओ बघा बरं का. तर आता बघा व्हिडिओला स्टार्ट होत आहे बरं का. पद्धतीने सगळी पूजा अशी आमची मांडलेली आहे बरं का व्यवस्थित. तर हे असे आमचे सगळे देव आहे बरं का. तर ते सगळे व्यवस्थित घासून सकाळी घेतलेले आहे, तर ते व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. तर अशी खाली पानं वगैरे ठेवायची आणि त्या पानांवरती सगळे देव असे उभा करायचे बरं का. तर तुम्ही बघू शकता. आणि त्याला सगळ्यांना हळदी कुंकू वगैरे लावायचं. आणि त्यानंतर इथं आमचा हा घट हा तुळजापूरच्या आईचा असतो बरं का, त्यामुळे तुळजापूरच्या आईचा फोटो आम्ही इथं लावलेला आहे. त्यानंतर एक मोठी जशी परात घेतलेली आहे बरं का, आणि त्याच्यामध्ये पंतरावळी ठेवलेले आहेत. आणि छान पद्धतीने माती ही छान अशी वाळून 2-3 दिवस वाळून छान अशी चाळून वगैरे घेतलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे धान्य टाकलेले आहेत. तर कुणी 5 प्रकारचे टाकतं तर कुणी 9 प्रकारचे टाकतं. तर काही विकतचं आहे आणि काही आम्ही घरातल्या पण मिक्स केलेलं आहे बरं का. आणि असा हा छान असा घट आणलेला आहे, म्हणजे छोटासा माठ म्हणायचं, तर तो आणलेला आहे. त्याला पानं वगैरे लावलेले आहेत, नाडा वगैरे लावलेले आहेत आणि हळदी कुंकाचे असे छान असे बोटं लावलेले आहेत बरं का. पाणी टाकलेलं आहे त्यामुळे ते सगळं गेलेलं आहे बरं का. तर वरती छान असा नारळ ठेवलेला आहे आणि त्याच्या आतमध्ये 5 प्रकारच्या वस्तू ठेवलेल्या आहेत. जसं इथं तुम्ही बघत आहात, जसं हळदी कुंकू, सॉरी, हे बघा मी तुम्हाला दाखवते. तर हे असे 5 प्रकारच्या वस्तू आहेत. तर सगळ्या ह्या अशाच 5 प्रकारच्या वस्तू, सगळे पैसा वगैरे एक्स्ट्रा करून ते पण टाकलेलं आहेत बरं का ह्याच्यामध्ये. आणि मग अशी पूजा केलेली आहेत. आणि वटीचं सामान, देवी आहेत म्हणून वटीचं सामान पण व्यवस्थित ठेवलेलं आहे. आणि हा आपला जोपर्यंत आपला घट आहे तोपर्यंत आमचा हा दिवा असतो बरं का, आणि तो कधी आम्ही विझून देत नाही वगैरे. हे छान असं आमचं हळदी कुंकवाचं वगैरे ताट आणि भरपूर ऊद वगैरे लावून मस्त छान असं दर्शन झालेलं आहे बरं का. आणि आज पहिला दिवस म्हणून देवीला उपवासाचं सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. तर छान अशी बटाट्याची भाजी आणि मस्त भाकर केलेली आहे जी उपवासाला चालते. पाणी पण असं चांदीच्या ग्लासामध्ये ठेवलेलं आहे बरं का. आणि असं प्रसादासाठी मस्त असं गोडधोड थोडंसं केलेलं आहे. आणि ही जी माळ आहे पहिल्या दिवसांची, तर ती माळ मात्र खायची जे आपले पानं असतात, तर नागिनीची पानं, तर त्याचीच माळ घातलेली आहेत बरं का. आणि कुठे असं म्हणजे शिवायचं नसतं, सगळ्याला असं गाठण मारून घ्यायची आहेत, प्रत्येक पानांना अशी गाठण मारून घ्यायची आहेत. तर तुम्ही ती गोष्ट लक्षात ठेवा बरं का प्रत्येकाने, कोणाला ज्याला माहीत नसेल त्याला. आणि जी आपण जिथं घट बसवतो त्याच्या मागच्या साईडला असे डॉट डॉट दिले जातात.
म्हणजे काऊ असते ती काऊ आणि चुन्याची हे असे डॉट दिले जातात. तर आम्ही ह्या पद्धतीने असे दिलेले आहेत बरं का. तर हे आमचं छोटंसं लक्ष्मीपूजन असं मस्त घटस्थापना झालेली आहेत बरं का. तर तुम्ही बघू शकता. आणि आराध्याने पाणी सांडवलेलं आहे बघा, आराध्याने पाणी सांडवले आहेत. आणि आराध्या बघा, आराध्या बघा कशी बघत आहे. आणि खूप लक्ष्मीपूजनमध्ये हिने आम्ही तर बघा बघा पाण्यापाशी कशी जाते बघा आता. <laughs> ही शूट करून देत नाही बरं का, परंतु तरी पण आम्ही म्हणलं की नाही, सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवायच्या, शेअर करायचा व्हिडिओ, त्यामुळे तर सगळे व्हिडिओ बघा, सगळे छान पूजा वगैरे पण दाखवणार आहे, तर ते पण बघा तुम्ही. घटस्थापनेची पूजा करत आहे बरं का आई आणि वहिनी दोघी पण. आणि छान पद्धतीने सगळ्या हळदी कुंकू वगैरे वाहत आहेत आणि छान असं मस्त धूप दीप वगैरे लावलेलं आहेत. अशी मस्त पूजा चालू आहेत बरं का. आणि आराध्याला पण छान असं हळदी कुंकू पण लावत आहे वहिनी, आणि ती पण खूप छान पद्धतीने लावते बरं का हळदी कुंकू.
मला मला
हो आराध्या, मामीला लाव बेटा, मामीला लाव आराध्या, टिक्का लाव मामीला.
मला टिक्का
आता बघा आराध्या कशी टिक्का लावते.
लाव मला टिक्का,
लाव बेटा टिक्का, मामीला टिक्का लाव. हां लाव बेटा, लाव ना आराध्या, लाव.
मला लाव तू, लाव मला, लाव लाव बाबू,
बघा आज मूड नाही, मग अशी खूप वेळा तिने लावला बरं का. तर अशी छान मस्तपैकी आता बघा आराध्याच्या बोटाला दिलं आहे, लाव.
लाव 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 टिक्का लाव
हां बघा टिक्का कशी लावत आहे बरं का मामींना. <laughs> खूप आराध्या हुशार आहे बरं का माझी.
बाप्पा कर
आणि देवबाप्पा करत आहे छान असं मस्त
दे.
झालेले आहेत आता मामीची आणि म्हणजे माझ्या वहिनींची आणि आईची पूजा बरं का. आता तुम्ही माझी पण पूजा बघा बरं का, साधी सिंपलच आहे आमची पण पूजा.
चलो हा.
बाप्पाला बघा आता छान छान असं हळदी कुंकू व्हायचं बरं का, आणि असं लिंबू पण ठेवायचं बरं का देवाऱ्यामध्ये. ती गोष्ट राहिली बरं का माझ्यापासून सांगायची. तर हळदी कुंकू छान असं व्हायचं, घटाला सुद्धा असं छान मस्त. थांब ग, थांब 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 ना, असं थांब ना, लाव ना. अगं अगं इकडं बघ, आपल्याला बाप्पा करायचा, देव बाप्पा करायचा, देव बाप्पा, ए देव बाप्पा करा, देव बाप्पा करा. धर तुला परत लावूयात हळदी कुंकू. वा छान छान मस्त आहे बरं का माझी मम्मू, लय हुशार आहे बरं का. इथं बसा, इथं बसा, चला आईला पण लावायचं आपल्याला. चला आईच्या पाया पडा, आईच्या पाया पडा, चला चला बसा. Very good. आता आईच्या पण पाया पडून घेऊ बरं का. असं मस्त आईला पण हळद कुंकू नाही, हळद लावायची आहे बरं का आईला माझ्या. आई करा आई, दे बाप्पा सुखा. मम्मू तू पण पाया पडायच्या, आईच्या पाया पड, आपल्या आईच्या पाया पड. बाप्पा करायचं, देव बाप्पा, देव बाप्पा करा, दे बाप्पा सुखाचं ठे. छान छान, वा मस्त आहे ना. हाय करा सगळ्यांना, हाय. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा बरं का. आणि तुम्हाला आमचं घटस्थापना कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा बरं का. हाय कर सगळ्या फ्रेंडला, हाय कर तुझ्या, हाय कर तुझ्या फ्रेंड लोकांना, हाय करा आराध्या, हाय. चला तर मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.